नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. शक्तीपीठ विरोधात आता हातात दांडके घेऊन लढाई. तेवीस मार्च रोजी बाधित शेतकऱ्यांच्या शेतात रोवण्यात येणार भगवे झेंडे. शक्तीपीठ महामार्ग शेतकरी बाधित कृ- संघर्ष कृती समितीचा इशारा. सांगली महापालिका प्रशासनाने लागू केलेले घरपट्टी रद्द करा. ज्या खाजगी कंपनीकडून नागरिकांची दिशाभूल करून सर्व्हे करण्यात आला आहे त्यांच्यावर फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा. दलित महासंघाचे महापालिकेवर गाढव मोर्चा. प्रशासनिक विभागांनी शासकीय कार्यालयांची जनमानसात सकारात्मक प्रतिमा निर्माण करावी. विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार राज्य शासनाच्या शंभर दिवस कृती आराखडा आढावा बैठकीत दिले निर्देश.